नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तर महादेव तुमच्या सगळ्यांची इच्छा आकांक्षा जे काय असेल ते मस्त छानपैकी पूर्ण करो. मी अव्यांसाठी ना असा पराठा बनवला आहे. याच्यामध्ये स्वीट पोटॅटो आणि आपलं नॉर्मल पोटॅटो आहे. तर त्याचे ना मी अशा काचऱ्या काचऱ्या म्हणजे असे उभ्या उभ्या स्लाईस केल्या आहेत ॲक्च्युली. आणि तो खातो आहे त्याच्या त्याच्या ह्याने. म्हटलं चला आजच्या लंचमध्ये काहीतरी वेगळं देऊयात, कारण नेहमी आता अशा वेळेस ना भाजी आणि भाकरी असते चुरून वगैरे, कधी खातो कधी नाही खातो असं होतं बऱ्याच वेळेस. म्हणून म्हटलं चला आज असंच देऊया. नाही, हा तुपात नाही भाजते, मी तेलात भाजला आहे आज. म्हटलं असू दे, नेहमी डाळ भातामध्ये तूप असतंच, भाजीमध्ये पण टाकत असते बऱ्याच वेळेस, पण आज तेलामध्ये दिला आहे. तर तो ना बऱ्याच वेळ म्हणजे खातोय त्याचं त्याचं. सो बरं वाटतं आम्हाला दोघांना पण ॲक्च्युली. आम्ही फक्त ऑब्झर्व करतो त्याला. आणि आता झाला आहे चहाचा टाईम. बंद कर हा लाईट, बंद कर, कर बंद, बंद कर. जेव्हापासून त्याला समजलंय लाईटचे बटन हे ऑन ऑफ होतात तेव्हापासून त्याचं चाललंय. 2-3 दिवसापासून. त्या बाईक आई शपथ हे पण काढलं. ए वरून याने त्याचं कवर काढलं बाबा, हे स्विचेसचं. हे बघ कसं कसं काढलं बघ आणि कसं बघतोय बघ आता. लावलं होतं मी त्याने परत काढलं.
काढायचं नाही.
लाईट बंद करा दोन्ही.
चल आऊ.
त्या बाय.
ऍक्च्युली लूज झालं हे कवर.
ते तर लूज झालंच आहे, पण लाईट त्याला कळलं ना बंद चालू करायचं. आता काय करायचं? हा बंद कर ना अव्यांश, बंद कर. हो हो माहिती लाईट लागलाय, बंद करा. दिवसा लाईटची
बंद कर, बंद कर. दिवसा लाईट आहे ना.
दिवसा लाईट नसते, बंद.
रात्री लागतो आपल्याला लाईट.
आपण रात्री लावू. चल हा.
Good boy.
जा डॅडाकडे, मी आलेच.
चल इकडे अवेश, अवेश सुरू नाही करायचं. अवघड आहे रे.
त्याला आवाज दे बरं तू.
आऊ चल. दर दिवशी काहीतरी नवीन नवीन.
तू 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 आवाज दिला ना उचललं का तिला त्याने इथले इथेच केलं फक्त बस.
आऊ चल, चल इकडे अवेश. गबरू चल ना. तुला चल काय आहे?
काय रे?
तुझं कोविडचं हे.
अच्छा, कोविडचं काय आता ते त्याचं काय प्रॉब्लेम?
काय लिहिलंय सांग मला.
कशात? अच्छा, त्याला ते बघ सांगतो का अय, काय?
काय लिहिलंय?
डॅडाला सांग.
काय लिहिलंय? काय लिहिलंय तिथे अव्यांश, सांग मला. कोण येतो?
तू काय आता लगेच जेवणार नाही? मग थोडा वेळ झोपू का रे, 5-10 मिनिटं? हा.
वड बाबा, काय हरकत नाही.
हा रात्री पण
पण आता काय वाट हे कसं आता केस
नाही, आता तो खेळायला चालू करेलच, काय प्रॉब्लेम. फक्त पिशवी त्याच्या खेळण्याची त्याला हे करून दे.
ठीक आहे.
मॅट तिकडच बाहेर सगळं मॅट आथरून दे, मी आलेच. त्याला फक्त घेऊन जा. त्याला डक काढून दे, डक. जा हव्यान, डक घे. डॅडा डक देतोय, जा तुला. डक डक, डॅडा डक देतोय, जा जा बरं जा. आव्याशा डक द्या, डक घे डक, जा डॅडा कोण डक घे.
जा तिकडे.
वर्क फ्रॉम होम आणि हे बेबी खूप डिफिकल्ट असतं खरंच.
जा.
आता मी आमच्या सगळ्यांसाठी मस्त असं चहा बनवला आहे. पप्पा नाही, खाली गेलेत म्हणून आमच्या दोघांचाच बनवलाय चाय. अव्यांश, तुझा बॉल आण तिकडनं. कुठे आहे तुझा बॉल? कुठे? आण बरं, आण इकडे बॉल. कुठला वाला? तो रेडवाला बॉल, मोठा रेडवाला बॉल कुठे? रेडवाला बॉल कुठे? आण बरं. तो कुठे टाकला त्याने? किचनमध्ये बघायला गेलाय. कुठे रेडवाला बॉल? कुठे कुठे आहे अव्यांश?
रेड बॉल कुठे आहे?
रेड बॉल कुठे टाकला? खरंच मला पण दिसला नाही आज.
रेड बॉल कुठे आहे?
अरे, डॅडा जवळ आहे ना, डॅडाच्या मांडीची तिथे बघ. चहा सांडला माझ्याकडनं. शी.
असं काय आता खाऊ दे आता.
तेच ना, चूक झाली माझी.
आवो खायचे. You receive an update.
Avyansh cherry खातोय है ना अव्यांश? छान छान आपण जसं बोर खातो तसं खातो आणि सीड बाहेर काढतोय. गुड, छान छान. अव्यांश काय खातोय? चेरी. डॅडा, अव्यांश चेरी खातोय. डॅडा वाकून वाकून बघतोय तुला, मी चेरी खातोय ते.
काय ते आवो?
Cherry cherry
Cherry cherry Cherry.
cherry. छान छान फ्रूट आहे, रेड रेड कलरची आहे, छान छान. लावले दुसरं. आता हे कपडे तोपर्यंत राहू देते आणि मशीन झालं की मग कपडे, तोपर्यंत भाज्या वगैरे ठेवायचे राहिलेत अजून. वाजले 11:30 आणि हे मला सगळं आता पसारा आवरायचं आहे. तुझ्या खेळणी ना खूप इकडे तिकडे पडतात हा वेश. मी आता आहे ना हे करून ठेवणार आहे, मागे भरून सगळं ठेवणार आहे. तर ते येतात आता वरती, तोपर्यंत सगळं आवरून. आवेश घे पटपट चपाती खाऊन घे बाळा. क्लिनिंग करते मी, तू काय करतोय? अरे मी क्लीन करते साफा आवरते मम्मा. काय करतोय ग? काय करतोय रे अवेश? काय करतोय रे अवेश? काय करतोय सुटी?
काय नाव आहे तुझं?
काय नाव आहे? तो थोडासा हे जाईल नंतर तुझ्यासोबत एवढा मिक्स होईल ना तो.
हा ना?
हा ते बघ तुला लागला लगेच बोलायला. हा हा
हा ना? ते गायत्री सारखी दिसते.
गायत्री सारखीच आहे ना सेम, त्याच्यामुळे मग त्याला प्रॉब्लेम नाही येणार.
कोण आलं रे? गायत्री, गायत्री दीदी का?
हा दीदी आली, ये ना.
हा गायत्री दीदी, वा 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 वा, नाही.
पाणी वगैरे घ्यायचं? मी ते आता आवरतच होते. काय म्हणते दीदी? दीदी काय म्हणते रे?
ये ना इथे.
घे, येईल तो बघ तुझ्याकडे येईल अगं.
चल.
ए चल शेक हँड करा आपल्या दीदीला. चला चला शेक हँड करा, शेक हँड करा दीदीला. छान छान मम्मा करणार आहे बाबा. एका मुलाला शेक हँड, एका आंटी दीदीला शेक हँड करणार आहे मम्मा. आवेशला करायचं का?
कोण आलं? गायत्री दीदी, गायत्री दीदी, कोण गायत्री म्हण बरं दीदी, दीदी म्हण. कसं काढतो पडायला पाहतो.
पप्पी दे दीदीला, पप्पी दे, दीदीला पप्पी दे, दीदीला पप्पी दे, दीदीला पप्पी.
ए बस खाली.
बस.
हे बघ, बस खाली. काकूंसारखीच दिसते आहे ना? हा.
हा,
कुठल्या हॉस्पिटलमध्ये काम करते?
हृदय जनरल क्लिनिक.
कुठे आलं ते?
परळ चौकात काकांचा दवाखाना.
हा, माझं तर काय टायमिंग आहे?
तो टायमिंग 10 ते 2 आहे.
10 ते 2.
हो.
पण मग तू कसं?
3ला येते ना इथं.
हो.
3 ते 5 येते ना. मग येईल ना मी, इथेच आहे ना.
हो. हा, राहायला औंधमध्येच आहे घे.
एक तास
हा, मग काही नाही. स्कूटीवर आली का कशा?
हम्म.
नाही, चालतच येते.
चालत आले ना, काय नाही.
हो. आणि आता हे सकाळचं सोडणार आहे मी आणि 5 5चं धरणार आहे असं.
हो का?
म्हणजे संध्याकाळची शिफ्ट धरणार ना?
अच्छा अच्छा अच्छा.
इथून गेले का डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये.
तो हो, तो तुझ्याशी एकदम मिक्सअप होईल, टेन्शन नाही.
हा ना.
हो, ते आता नाटक करत लाजायचं. चल गायत्री दीदी, आपण जाऊ. चल राणी दीदी, आपण जाऊ.
चला चला. तू नको.
चला मग. नाही.
तू बोलत नाही ना मला? तू बोलत नाही ना?
हा, तू बोलत नाही, मग बोलायचे ना बाई. म्हणजे चपाती खाऊन घ्या बाबा, चपाती द्या बाबा. त्याला ना काल माझ्याकडनं परवा थोडं पडला होता, हातात लागलं.
हा, मला वाटलं चॉकलेट लागले.
काही नाही, मग त्याचं काही टेन्शन नाही. नाही नाही, चॉकलेटचा विषयच नाही आहे.
हम्म.
गायत्री दीदी आली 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 आली. कारण गायत्री तुझ्या, माझी जी भाची आहे ना, ती सेम तुझ्यासारखीच आहे.
हा.
त्याच्यामुळं तर त्याला तो लगेच मिक्सअप होईल. चल, शेक हँड करायचं का आपण?
लाजतो तू? लाजतो?
ए थांब, तो बॉल आणायचा का? ते बघ, तो बॉल आण इकडे, तुझ्यासोबत खेळेल.
आणू?
हो, आण आण. चला चला चला, बॉल कोणाला खेळायच्या तिथे? सोबत कोणाला खेळायच्या? ते बघ, लगेच बघायला लागलं बघ.
कोण खेळणार आहे? कोण खेळणार आहे?
कोण खेळणार आहे? कोण खेळणार आहे? अरे वा.
आला बॉल आला. तू खेळ, तू फेक माझ्याकडे फेक हा तू, मी तुला देते. फेक. फेक ना.
हा, द्या, दे दीदीला, दे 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 दे.
फेक ना.
होईल तो, त्याला आता वेळ लागेल थोडस.
हा, थोडं.
हा, अरे वा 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 वा.
आला आला आला. आता तू थांब, मी फेकते हा तुझ्याकडे. तू कॅच घे हा. तिथे थांब, थांब ना तिथे.
हा,
फेकू मी? फेकू? आला बॉल. पकड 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 तुझा. जा आण तो बॉल, जा. पकड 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 पकड.
अरे बापरे, तो खूप आहे अगं, म्हणजे लगेच मिक्स होत.
हा ना.
आता काकूंना माहिती आहे ना.
2 दिवसात हे होईल.
2 दिवसात नाही, आजच बघा, आत्ताच.
बघा तर.
हा
तू थांब आता तिथे.
हा, हे घे चपाती.
बॉल बॉल तिकडे गेला. आण आण लवकर आण.
ही चपाती घे तुझी. चपाती पण खायची आपल्याला, दोन्ही कामं करायचे.
हा मग.
आण, दे दे.
चल बाबा, एक टेन्शन गेलं माझं.
दे ना.
मी आता 2-3 दिवसांनी जाणार आहे ऑफिसला.
हा.
सकाळी मी, तुम्ही किती वाजता येतात? 10ला येतात ना?
दे.
माझा डबा होईल ना?
आला बॉल आला.
डबा म्हणजे एक सुकी भाजी, पहिले चपाती करून घ्यायची.
दे. फेक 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 फेक. आला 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 आला.
चपाती पण नाही, मी लाटणीचीच भाकरी करणार आहे.
आता असं, आता थांब लवकर तिथं आता.
मी इथून 10:30ला निघून जायचं होत आहे ना?
हा, मग
फेकू? तू कॅच घे.
माझं काही
काय इकडेच बघ.
हे बघा तुम्ही आता काय करायचं.
अय, इथे बघ.
हा, राहू दे, राहू दे.
आला बॉल आला, पकड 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 पकड.
तर मला काय म्हणायचंय, सकाळी आले
नाही नाही, एवढं म्हणजे 10 वाजेपर्यंत तर नाही जाणार, थोडे लवकरच येते.
हा, मग तुम्ही तर 9:45 वगैरे पण येतात बऱ्याच वेळेस.
आला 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 आला, फेक फेक फेक, आला.
हो. हा, मग काय
वेल पडला.
काय नाही, मला सुकी भाजी जरी झाली ना तरी टेन्शन नाही. मग मी
तिकडे फेकू आता मी. आला आला बॉल, घे घे घे, पळ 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 पळ.
चपाती खाली का त्याने?
हो, नाही हल्ली, ठेवली ना.
त्याला एक एक तू आल्यानंतर ना पहिले हँडवॉश करायचं.
हा हा
पण ठीक आहे, आता राहू दे, काय नाही. पण हा होता करून ये म्हणजे त्याला थोडंसं चपाती थोडीशी पीसेस पीसेस खाऊ घालायला, कारण त्याने खाल्लाय दाल राईस वगैरे.
हा, तेच.
हँड हे बघ, हे किचन आहे आपलं. फूड बनवणं.
आता आपण चपाती खाऊ हा, थोडीशी चपाती खाऊ. मग आपण परत खेळू हा.
एक एक घास द्यायचा आणि परत खेळायचं.
हा, परत खेळू आपण. आता तू बॉल आण, मग मी तुला चपाती चारा ना. पहिले चपाती खायची. तू बॉल ना, चल. आपल्याला खेळायचंय ना, खेळायचंय ना आपल्याला.
उर्बा
इथे इथे, हा बघ, दे.
बघा ना, बसून बघ.
आता बॉल ना तू. गेला बॉल. आला, आण लवकर आण, लवकर आण. चपाती खाऊन जा, चपाती खाऊन जा. तू खा, तू खा. खाली
खातो ना? हा, गुड. मला हेच पाहिजे होतं की त्याने खायला पण पाहिजे खेळायच्या ह्याच्यामध्ये.
फेक आता. आला बॉल, आला आला आला, फेक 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 फेक, आला आला. हळूहळू इथे लागेल. फेक ना आता तू माझ्याकडे फेक. आला आला. हा. आता मी फेकते, तू घ्या. आला आला आला, घे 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 घे. आता चपाती खायचं, चपाती.
तसं त्याचं खेळ, तो आता चालतो ना, मग त्याच्यामुळे टेन्शन नाही तुला. तो त्याचं त्याचं खेळतो, फक्त असं लक्ष ठेवायचं आणि खाण्याचं पाणी वगैरे खाल्लं नाही तर पाणी वगैरे पाजायचं.
हम्म. हम्म. इकडे आता चप्पा खा, तर चप्पा खा. आता बॉल दे, इकडे दे, दे इकडे दे.
तू चहा घेणार?
नाही, आता पिऊनच आणले मी.
अच्छा, ठीक.
हा, इकडे चल, इकडे चप्पा खा. चप्पा तू खा, तू तू खा. हा, खा. खाल्ली का? इकडे बघ. फेक बॉल. हळू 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 बॉल घे, चल. इथे नाही, तिथे खेळायचं आपण. चल चल ना.
त्याला ते बॉटलचं फार अट्रॅक्शन आहे. पण जर बॉटल द्यायची असेल खेळायला तर मग हे वालं आहे, ही वाली बॉटल द्यायची.
हा, ठीक आहे,
हां.
चल. बॉल फेकते मी, तू घ्या.
काकू, ते माणसं बाहेर काम करतात, तुमची चप्पल त्या पुठ्ठ्या खाली गेली वाटतं, एक बघून घ्या एकदा. तुमची चप्पल त्या पुठ्ठ्या खाली ठेवली त्यांनी, तिथं ते सिमेंटचं काम चालू आहे ना.
ए, इथं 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 इथं.
हां,
आता आला बॉल, तिकडे फेकला. घे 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 घे. हा बघ की इथं. हा जा, तू फेक तिकडे, फेक आता जा.
माझं ब्लॉगिंग असतं.
हा हा, ठीक आहे.
हां. <laughs>
फेक. अरे, आता फेक तू माझ्याकडे.
फेक फेक ना. आला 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 आला.
तुम्ही किती तारखेपासून जाणार आहे ताई ऑफिसला?
आता तुला
ऑफिसला किती तारखेपासून जाणार आहे?
इकडे
आज किती तारीख आहे?
आज 29.
हे बघ.
2-1 तारखेपासून.
ओय.
मग काय 6 तारखेला गावाला जायचं.
म्हणजे ना, थांबा तुम्हाला सांगते. बरं, एकच मिनिट.
हां.
सॅटर्डेला ना माझ्या ऑफिसचे बॉस येणार आहे घरी, त्याची वाईफ आणि तो.
अच्छा. हां.
तर मग 6 तारखेला तुम्ही चालले ना?
फेक फेक
हा, संध्याकाळी जायचं 6 2 दिवस नाही येणार.
आणि 7 तारखेला?
फेक.
बरं, मग
9 तारखेला कामावर येईल मी.
बरं बरं, ठीक आहे ना, ठीक आहे, असू द्या.
असं.
मग मी त्यांना ना 5ला किंवा 4लाच बोलवते, आहे की नाही?
हा, मग तसं. हा.
संध्याकाळचं बोलवायचं त्यांना.
फेक फेक फेक.
काही नाही, मी पावभाजी लगेच बनवणार, सकाळीच बनवून ठेवू आपण.
इकडे
हा, सकाळी.
आणि हे दोघं जण एवढे म्हणजे फालतू आहेत की त्याच्यामध्ये काय असं
हे घे, ही चपाती खा.
हा.
धर, चपाती खायची आता.
नाही, म्हणजे तुम्हाला कसं मग ऑफिसला
खा. छान छान.
नाही नाही, मग तुम्ही
तिकडे
हुशार आहे, हुशार आहे पोरगा, हुशार
शनिवार, शुक्रवारी शनिवारी चालले ना?
आता कधी येते मी 7
आहे, हुशार आहे.
नाही नाही, सॉरी सॉरी, थांबा, जुलै महिना टाकायचा
इकडे इकडे हा बघ, बॉल फेकू आपण.
हा, मग तेच तर ह्यो आता चालू आहे.
इकडे सायकल खेळते तू?
हा.
सायकल खेळणार तू?
6 तारखेला संध्याकाळी.
सायकल खेळणार?
अहो, मग लय तुमचं माझं होतं की त्या गेस्टला 4 तारखेला बोलवणार.
सायकल खेळ, चला. ये.
हा, ठीक आहे ना, तुम्ही कधी ऑफिसचं म्हणते.
मी बसू?
ऑफिस जायला ना, पण तुम्ही 6 तारखेला जाणार ना सोमवारी?
मी बसू? मी बसू? इकडे चल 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 चल, सायकल खेळ. ये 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 ये.
8 तारखेला येईन मी, 9 तारखेला कामावर
हां,
बॉल इथं टाकू आपण आता. तू सायकल पडशील.
मग मी 10 तारखेला
हा, म्हणून मग मी तसं म्हणते.
बरं, ठीक आहे.
म्हणजे कसं तुम्हाला मी गेल्यावर अडचण नाही.
अयो, अरे तर जमणार नाही हो.
कोणचं?
इथे धर चपाती, खा.
आषाढी आहे.
खा तू चपाती पहिलं.
तुम्ही कसं कॅलेंडर लावलं?
तू खा, तू खा.
कॅलेंडर थांबा, एकच मिनिट मॅडम.
आ, छान छान. हे पण खा, खा खा.
मला कन्फ्युज करून राहिले तुम्ही. बरं, चला, कुठे तुम्ही चालल्या?
आ, छान छान.
मला मला सगळं प्लॅनिंग करायला लागेल.
6 तारखेला
हळूहळू.
हा, मग
संध्याकाळी.
इथे धर, इथे धर. आता इथे एक
संध्याकाळी.
6 तारखेचं काम करून जाणार.
धरायचं आणि इथे एक धरायचं.
बरं, म्हणजे आता ते माझं पाहुण्यांचं ते शनिवारी आता तुम्ही 7, 8, 9 काम करून जाणार तुम्ही 7, 8, 9.
आता आले. चला चला चला, भुर, चला भुर भुर चलायचं.
गुरुवारी येणार का गुरुपौर्णिमा दिवशी?
हा, गुरुवारी तरी चालेल.
आ. चला,
गुरुवारी येणार का?
गुरुवार.
इथे पाय ठेव, इथे पाय ठेव.
हा,
नको, तुझे फुलतच नाही. तुझे पायच फुलत नाही.
काम करून जाणार राईट ना?
चला चला चला.
10 तारखेला
अरे हो,
8 तारखेला कामावर
हा का?
आता परत का, परत का, परत का.
मग मी गुरुवार बसूनच आहे.
परत मग ऑगस्टमध्ये 3 दिवस
अरे अरे, चला चला चला
कोणाचा बर्थडे
ऑगस्टमध्ये.
चला चला
नातीचा माझ्या.
कधी आहे?
ते 17 तारखेला बर्थडे.
तुमचं लांब आहे.
नाही नाही,
चला
त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
मी 10 तारखेला.
चालेल मग.
हा, मग मी 9 तारखेला कामाला येईल, तुम्ही 10 तारखेपासून
येस येस येस, चालेल चालेल चालेल.
चला चला चला
नाही नाही घेते सुट्ट्या, दोनच घेते मग जास्त.
अहो ठीक आहे हो काकू, तुम्ही आल्यापासून मी एक पण सुट्टी नाही घेतली. ठीक आहे, घ्या.
ते तुम्हाला माहितीच आणि जायचं पण नव्हतं, पण आता गावाकडच्या बहिणीचा
चला, चपाती खाऊ, चपाती खा
ठीक आहे, फक्त
पहिलाच बर्थडे.
खा.
गणपतीच्या वेळेस पिरियडमध्ये घेऊ नका.
चला, खावा पहिलं, खा.
फक्त ह्या वर्षीपासून गणपती बसवणार.
तू खायची पहिली, तिथं फेकायची नाही. खा ना, खा.
नाही, गणपती तर आमचं नाही चालू पाहिजे.
पडली, खा
हा, म्हणजे मला सोसायटीचं पण मी त्याच्यामध्ये आहे ना, त्या ग्रुपमध्ये, तर मला तिकडं पण बघायला लागतं आणि ह्या वर्षी
खा ना. खायचे ना ले बाबडा पहिलं.
नाही नाही, गणपतीमुळे सुट्ट्या नाही घेत.
पाहुण्यांमुळे.
खा, जाऊ दे.
मी सुट्ट्या बघितलं
चला चला.
नाही नाही, सुट्ट्या तर नाही.
असं कुठं जायचं असलं
नाही नाही, तुम्हाला तुम्ही एकट्याच येतं काय असेल तर मी इथंच साजरा करा माझ्या इथं. स्वयंपाक एखादी थोडं एक्स्ट्रा करायचं, डबा घेऊन यायचं, सिम्पल. स्वतःलाच काही नका करत बसू. हा, कारण मी आता ऑफिसला जाईल ना, तर मला एवढं काही नसेल असं. खाली जायचं खेळायला?
सायकल खेळतो आम्ही.
खाली जायचं आपण खेळायला?
जायचं?
चपाती खाल्ली, थांब त्याला पाणी आणते तुझ्या बाबा.
चपाती खायची? मी फेकून देतो चपाती, फेकून देतो.
एक मिनिट बाळा, दीदी काय सांगते?
तुला खाली जायचं खेळायला?
हो, आपण खाली जाऊया.
खाली जायचं? खाली जायचं आपण खेळायला?
का ग, तू आता चालत आली, खूप कचरा होता का ग रस्त्याने? तुझ्या इथं नव्हतं ना?
नाही नव्हता. नाही. हळू हळू हळू.
येतात पण ते संध्याकाळी येतात.
हा, हळू हळू.
आज काम चालू आहे ना, आज खूप लवकर आले.
आला आला आला.
कारण त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये 2 दिवसात स्वयंपाक.
चला.
हो,
आतमध्ये नाही खेळायचं, आतमध्ये नाही खेळायचं, इथं खेळायचं. ये ये ये, इथं खेळ, इथं खेळ, ये. आले आले आले, चला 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 चला.
मग आता दिवस रस्ता करत आहे.
तू सायकलला खेळवतो?
हा, रात्री 10 पर्यंत असतं ना.
सायकलला खेळवतो? थांब थांब, इथून नाही, इथून नाही, असं इथून.
हे घ्या, पाणी पाजते.
चल.
इथंच झाकण घालायचं. नाही त्यांनी पिला तर हे ओपन करायचं हे बघा असं, आणि मग हे पण पितो मग.
पाणी पाणी. पाणी पण पितो ना? चल पाणी पी. पाणी नाही प्यायचे तुला?
खेळायला पाहिजे का? हा, असं पाच राहा. गुड बेबी आहे.
हा दे. आपण लावून ठेवू हा असं.
त्याला ते हातात पाहिजे असेल आणि मग एक साईडला पाणी प्यायचं असेल.
ठीक आहे.
ए बरं, ए बघ, हो ती दीदी काय म्हणते, दीदी म्हणते अव्यांश पाणी पितोय का, असं नादी लावून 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 कधी इथं नाही तर कधी गॅलरीमध्ये नेलं, तिकडं काहीतरी सांगून सांगून मग पाणी पाजायचं असं, कारण तो पाण्याचं लई त्याचा त्रास आहे, असं करायचं.
हां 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 हां. ठीक आहे, चला पाणी पिऊ.
मग
चला आपण खाली जायचं खेळायला. काय नाव याचं? हा, अव्यांश.
अव्यांश, आऊ म्हटलं तरी चालेल तर तो.
आऊ, आपण जायचं खेळायला खाली? खाली जायचं खेळायला. चल पी. आपण आहे ना खाली जाऊ हा प्यायला, खेळायला, खेळायला जाऊ हा आपण.
गुड गुड गुड.
जायचं ना आपण? जायचं खाली, जायचं खेळायला.
ती मुलगी खरंच अव्यांशसोबत आहे ना खूप छान, अव्यांश तिच्यासोबत ॲक्च्युली खूप छान रमतोय, कारण ती एक तर आहे गायत्रीच्या वयाच्या थोडीशी मोठी आहे, तिच्यासारखीच आहे, त्याच्यामुळे मे बी थोडासा फरक पडतो मुलींसोबत राहण्याचा. म्हणजे मुली कशा यंग असतात, एनर्जेटिक असतात आणि फटाफट सगळ्या गोष्टी करतात, म्हणून डिसाईड केलेलं आहे. आता बघू, तर आज तर नाही पण 1 तारखेपासून तिला मी यायला सांगितलेलं आहे. तर हा डिसिजन मी का घेतला, काय गरज पडली, ह्या सगळ्या गोष्टींचं मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सगळ्या गोष्टी सांगते. आत्ता फक्त तुम्हीच मला कमेंट्समध्ये सांगा की अव्यांशचं आणि तिचं जेलिंग जे होतं एवढ्या 10-15 मिनटामध्ये तुम्हाला कसं वाटलं? आणि मला तर ओके वाटलं, पण मला तुमचं पण ऐकायचं आहे. जर आणि मेन म्हणजे कोणी जर बाळ सांभाळायला अशी वयाची मुलगी ठेवली आहे तर त्यांचा काय एक्सपिरियन्स आहे तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मला काय अजून हेल्प मिळेल त्या गोष्टीमधून. तर चलो हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.